कुंजवनामध्ये लोणी, हलवा, दूध, मावा, लोणी, मावा, खवा, ताक,
घ्या लोणी, घ्या ताक, घ्या दूध, घ्या लोणी, घ्या मावा, खवा, घ्या रे श्रीखंड,
श्रीखंड,
घेतो का अंडरपॅन्ट?
अंडरपॅन्ट, दही, हलवा, लस्सी,
घ्या दही, घ्या हलवा, घ्या लस्सी, घ्या लोणी,
लोणी,
कोणी काय श्रीखंड,
श्रीखंड,
घ्या दूध,
दूध,
घ्या रे लोणचं,
लोणचं, खालचं.
घेतो का खालचं?
घ्या रे हलवा. अगं मावशी गं, अगं मावशी गं, अगं बाई गं,
ए
थांब थांब थांब.
अगं मावशी, अगं मावशी, अगं अगं अगं.
आत्या हा म्हणून आम्ही काय म्हणा?
ए आंधळे फुटके बिटके, तुला काय दिसते का गं?
हा काय झालं?
अगं हा बघ ना, कोणता तांबडे आला.
हा आला.
अगं आल्या बरोबर माझे ना दुखत तरी करलं. मावशी तू माझा हात दाबतोय, माझ्या हाताला गळ्यात तरी गो.
हा
आ, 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 आ,
थांब थांब. ओ काकू, ओ ओ मावशी, आई कोणती कळ लागली रे तुला अशी?
आ. ए तू माझा हात दाबतोय, माझ्या हाताला गळ्यात ते, मी रडते, तुला ऐकायला येते का?
हा असं.
आ, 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 आ.
ओ ताई, ओ अक्का, अरे तू रडी नाही का पोरे संतुलन बिघडायला नाही.
ए बावळट, कानाने बहिणी का, तुला ऐकायला येत नाही का?
आणि मग कसं रडते?
मी रडते.
हा थांब थांब, तू अशी रडू नको.
आ, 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 आ. का रे?
तू जर अशी रडशी तर मग मला बिघडायला येस मग.
हा तू पण रडते, चला आपण दोघी मिळून रडू.
हा हा चाल रड.
रडते? आ, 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 आ.
ओ य.
हे? तर माझ्या हात सोड.
अरे बाबा, या पोरीसोबत तुझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही.
काय गे,
आला की त्या पोरीच्या हाताला धरला, हाताला धरला तर धरला, पण तू हात धरण्याची जागा विसरला.
जागा विसरलो.
हा ही जा सोड, मी शिकवते पुढे धरायचं.
मग सोडला हात.
अंदर आठ आहे.
काय धरायला होते?
हो काका, पदर धर ना म्हणत तुमचा डायरेक्ट टाक किती मी
एक तुझा पदर तिकडे. एवढ्या घाई घाईने लगबगीने कुठे चालल्या?
काय धरलं?
कोणाच्या उपमावरून?
आमच्या नवरीच्या हुकमाने.
तुझ्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
अगं आई गो.
काय हा
मावशे, अगं नवरा हा डबल नवरा, तुझं ना तरी कोण गो?
ही जडा,
ए
हिजडा, मी हिजडा आहे का?
तो इकडे आहे का?
हिजडा आहे.
तो इकडे आहे, तो इकडे
ही जडा नाही नाही
हा,
नाही, तो कोण आहे?
तो छक्का आहे.
एक छक्का हिजडा एकच झालं.
मग कोण आहे बाबा तू?
पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सामने पहा की मूर्ती कुणाची उभी आहे.
बाबा काय म्हणला?
काय म्हणला?
पायाच्या केसापासून.
ए तू लटली.
हा मी महिषी.
अगं पाहायला नका असतात का?
मग
मावशे पाय जरा का पडतो तो डोक्याचे केस पडतो. ओळख की मूर्ती कोणाची आहे?
हा कोणत्या गावाची मूर्ती बाबा तू?
ए म्हातारी,
हो तू कव्या कस
अगे शब्द आहे तीन, मूर्ती मूर्ती मूर्ती.
कोणत्या? हा हा आ ती ती आ ती ती आ ती ती.
अगे तुला काय फारमचा कोंबडा?
हा
लागलो का?
कोण आहे मग तू?
अरे मी कोण आहे मला ओळखा.
हा ओ आप्पा, तू आधी काय करा ना मग, तू आतून डायरेक्ट आहे ना मालेगाव बिलेगाव जाय आणि तुला वय का बिटाडी आहे.
हा मग हा ए ए अगं मी काय म्हणतो, ओळख याचा अर्थ पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सामने पाय की मूर्ती कोणाची उभी.
हा हा माझे काय रे बोलतो, लाज वाटायला पाहिजे ना.
काय म्हणले का बाबा? बघ ना काय म्हणते तो, लाज वाटेल पाहिजे त्याला.
मूर्ख आहे.
म्हातारी चुकलं असेल माझं त्याला क्षमा कर, कारण तू वयोवृद्ध म्हातारी आहे.
हा ए काय चूक काय चूक केलं ना तू?
ए चोखी नाही व, चुकलं चुकलं असेल तर खरोखर स्वभाव छान आहे तुझा.
मग हा चुकला असं छान आहे रे बाबा.
आहा
काय केलं का?
ओ my गो, गेले माझे माय खाय जाऊ गेले.
काय केलं तुम्ही?
अहो देख ना माय मला खरेदी बरं कोणतरी नाकाचा काही उठला हो.
अय रडू नको, काय होईना?
आता लोक रात अंगावर मात घाला लावू.
उमणी माय वो. ए बाबा, काय लाज शरम वाटते का तुम्हाला?
काय काय झालं?
आमच्या गावची इज्जतदार बाई आहे, आमच्या गावची खानदानी बाई आहे.
हा बर
ही जेव्हा गावात निघते ना, हे बच्चे लोक सुद्धा तिला नमस्कार मावशी नमस्कार मावशी करता.
वा वा
आमच्या मावशी बाईची इज्जत करता सगळे लोक.
हा
डोक्याचा पदर खाली पडू देत नाही, पायाचं नख दिसू देत नाही.
बर
आता थोड्या टायमात रडत पाहती, इज्जतदार बाई रडला आता पा. ए कोणता रड नाही तुला बाबा?
देख ना गेले, लाज नाही वाटत का?
अजिबात त्या बाईला धक्काबुक्का करायचं नाही, सांगून देते.
चुकलं माझं.
सांग तरी समजेल, सांग सांग.
मी बोलू? अरे बाबा इकडे तुम्हाला आलतू फालतू बाई समजिला नका.
बोला. नाही नाही
तुम्हाला इकडे हात लायला ना, तिकडे हात लायला ना, इकडे असं तसं आलतू फालतू समजू नको.
आओ बर
तुला मी आता जाऊ दे ना, या पुढे जाऊ देवा नाही.
हो
जर तुम्हाला आलतू फालतू समजत असेल ना, अहो तुला गैरसमज आहे, अहो दूर करतात तुला मला.
हा बर हो आता तुला हात लावणार नाही.
मी काय आलतू फालतू बाई नाहीये. मी आता हात लावतो नको माले.
नाही हा आओ
आता ये इकडे तिकडे हात लायला ना येडा. जर तुला तसं काही करणार असेल ना, रोकडा दोनशे लागतील.
आओ त्या मायला अगे फार चावट दिसते मला ही,
बाबा बाबा एक नंबर जाईल बाई.
फार चावट आहे
हा बाबा, गावला बाहेर नदी ना, नदीला काढले तरी झोपडीचे
असं का?
आणि जे नदीकडे जर येशी अडीचशे लागतील.
हा
पन्नास रुपये का बरं वाढलं ना तुला?
मग नदी मग कोणीच राहत नाही ना. ए बाबा तू कोण आहे?
हा मी देव आहे देव,
पोरी नो देव.
अगं बाई देव, अगं बाई देव, अगं बाई देव, अगं बाई देव, हा कोणता देव?
हा कपिल देव.
कपिल देव. मी कपिल देव आहे. क्रिकेट खेळतो का?
आपल्या काय माहिती कोणता देव आहे मग? ओरिजिनल देव आहे.
साक्षात देव आहे.
हा ओ my हो शेख शिवबाई म्हणे
काय म्हणलं का? ए तेवढे ध्यान देऊ नको मावशे.
तोच बोल रहा ना.
साक्षात उभा आहे म्हणजे साक्षात तुला समजलं नाही?
नाही.
जो मंदिरात देव असतो खरोखरचा जादू मंत्रवाला तो देवी तो.
हा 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 अहो जादू मंत्र वाला ओरिजिनल आहे.
हा ओरिजिनल देवी.
हा ना आता कदा फिरी ना आता रे बाबा ओरिजिनल देव आहे तू.
मला काय माहिती?
हो.
अरे बाबा तू जर ओरिजिनल देव असेल ना आमनावर एक उपकार कर काका, तू थोडासा गोरा होई जाय.
<laughs> कसा
मावशी, आपला देश ना प्राणी नाही हो, आपल्या इकडला प्राणी नाहीये.
अहो एकाला दिखी नाही राहणार माले, अहो एकाला प्राणी दिशी नाही राहणार.
अहो कोणला दिसेना ना
अहो आफ्रिकाना जंगल मधला आहे, आफ्रिकाना जंगल मध.
कोटला आहे? अहो कोणता प्राणी हो पण?
अहो येडा कोंडा, येडा कोंडा, हा ब्लॅक गांडा.
कोणता कोंडा? एंडा कोंडा आणि त्याला आत्मा.
सप्तसुराची बासरी.
बाबा तुम्ही देव आहे, तुम्ही जर देव असाल तर तुमची ओळख आम्हाला दाखवा.
हा बरं, काही हरकत नाही, ऐकून घे. वसुदेव सुतम देव कंसाचाणूर मर्दनम, वसुदेव सुतम देव कंसाचाणूर मर्दनम, देवकी ब्रह्मानंदनम कृष्ण वंदे जय जगद्गुरु.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. राजीवाच्या वाड्यात गडबड झाली, राजीवाच्या वाड्यात गडबड झाली, राजीवाच्या वाड्यात गडबड झाली. माडीवरची मंडळी खाली आली, माडीवरची मंडळी खाली आली, आणि माडीवरची मंडळी खाली आली.
अगं पण कशासाठी आली?
आली आली ग बागाबाई, आली आली ग बागाबाई, आली ग बागाबाई, आली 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 आली ग बागाबाई.
आणि ग ग ग ग
विठू चावला, विठू चावला, विठू चावला, विठू चावला, विठू चावला, विठू चावला. या शिवाय केलं ग
कोणी?
या केलं ग
काय केलं?
मला पंढरीला नेलं ग बाया, मला पंढरीला नेलं ग बाया, मला पंढरीला नेलं ग बाया, मला पंढरीला नेलं ग बाया. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर आडवा डोंगर बाबा नमस्कार. देवा तुमची ओळख सांगा आणि आमचे सगळेच मरून गेले असं आमचं तोंड झालं देवा.
बरं बरं, काय हरकत नाही, असू दे.
केलं आमचं वर्णन थोडं
मी ग कृष्ण ब्रह्म मूर्ती, मी ग कृष्ण ब्रह्म मूर्ती, हात
त्यातलं ते अंग दणक्याच्या या या मौत
.
राधा, या ठिकाणी मनोभावे अंतकरणापासून भगवंताचं नामस्मरण करा, देवाची प्रार्थना करा. घ्या देवाचं नाव.
चालेल देवा, बसा तुम्ही.